एटी नाना आप आगे बढ़ो.
काय सांगाल, गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून तुम्ही दिल्लीला ठाण मांडून होता अशी चर्चा होती आणि तुम्हाला उमेदवारी मिळेल, तुम्ही फिल्डिंग लावत असल्याची पण जोरदार चर्चा होती. नेमकी काय खरी वस्तुस्थिती काय होती?
ठाण मांडून म्हणतो असं आहे, भारतीय जनता पार्टीचं मी सुद्धा 10 वर्षे खासदार होतो. माझं मागच्या वर्षी उमेदवारी दिली नाही मला मागच्या पंचवार्षिकला, तरी 5 वर्षे मी सक्रिय राजकारणात पक्षाच्याच कामात होतो. मध्यंतरी केंद्राने जबाबदारी दिली, त्या ठिकाणी निवडणुकीच्या कार्यक्रमात पण मी भाग घेतला. तिकिटाची मागणी मी पण केलेली होती, परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते उमेदवार असतात.
नाना, उमेदवार बदलाची चर्चा सुरू आहे, त्यात आज तुम्ही बैठक घेतली, तशी काही चर्चा झाली आहे का? कारण भाजपचा उमेदवार बदलेल अशी एक चर्चा.
तुम्ही नाराज पण होते नाना, हे स्मिता वाघांना उमेदवारी मिळाल्यामुळे असं पण बोललं जात आहे.
नाही नाही, नाराज म्हणजे असं नाराज वगैरे मी असं काही नाही. शेवटी पक्षाने जी जबाबदारी दिली ती आपल्याला करावी लागणार आहे. तिकीट मागितलं होतं, तिकीट द्यायला पाहिजे होतं, ही अशी प्रत्येकाची मागणाऱ्याची अपेक्षा असते, ती माझी पण होती, त्यात काही गैर नाही ती.
नाना, आपण 2000
ठीक आहे, पक्षश्रेष्ठींना किंवा वरिष्ठांना काही वाटत असेल, एखाद्या वेळेस आपल्यापेक्षा तुल्यबळ उमेदवार त्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवारी बदलवण्याचा अधिकार त्यांना आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे, पण ज्या पक्षाने 10 वर्षापर्यंत आपल्याला दोनदा खासदारकी दिली, दोनदा त्या पक्षाच्या माध्यमातून आपण खासदार राहिलो आणि एका रात्रीत कुठला पक्ष बदलवलं ना हे आपल्या रक्तात नाही आणि मला काही योग्य वाटलं नाही. मलासुद्धा ठाकरे गटाची बऱ्याच वेळेस ऑफर होती, परंतु पक्ष बदलवणे हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. आता कोण तिकीट देणार?
तिकीट फायनल झालंय.
दोघांचे तिकीट डिक्लेअर.
नाना, स्मिताताईंचा प्रचार करणार तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात का मग आता?
आता जे पक्ष जे जबाबदारी देतील, नेते जबाबदारी देतील ते करावं लागणार आहे काम.
नाना, जे
आलेला आहे, कार्यकाळ तुमचा चांगला राहिला आहे, पक्षाने पुन्हा संधी दिली तर कसं वाटतंय, कसं राहील?
संधी दिली तर चांगलंच वाटणार आहे.
नेमकी आतमध्ये आता चर्चा झाली.
नाना, नाना, एक विषय असा आहे की नाना तुम्ही नाराज होते अशी चर्चा होती,
कुठल्या
नाही, नाही, नाही.
त्याच संदर्भामध्ये आज गिरीश महाजनांनी तुम्हाला बोलवलंय, तुमचा नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला
मी कधीही नाराज राहत नाही आणि कधीही नाराजीचा सूर उमटवला नाही कधी कोणाला आणि कधी कोणालाही सांगितलं नाही मला पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून मी नाराज आहे किंवा अशा पद्धतीने कुठेही वल्गना मी केलेलं नाही.
नाना, तुम्ही 10 वर्ष सलग खासदार राहिले, तुमचं देखील तिकीट कापलं गेलं होतं, त्यानंतर तुम्ही कुठलाही बंड केला नाही, पुन्हा पक्षाच्या कामात कार्यरत राहिलात. परंतु परवाचाच प्रसंग आहे, जळगावच्या खासदारांचा
पण खासदार नाही आहेत.
म्हणजे राजीनामा दिला.
राजीनामा दिला, त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे.
करण पवार
करण पवार कुठे आहेत? करण पवार तो उमेदवार आहेत आता.
उमेदवार आहे.
करण पवार संदर्भात तुमचे एक आधी जवळचे मित्र होते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बोलण्यासारखं माझ्याजवळ तर काही नाही हो. मी काय बोलणार? मला उमेदवार दिली नाही, मी काही उमेदवार नाही आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी प्रचार करणार आहे, त्यामुळे मी कोणाबद्दल काय बोलणार?
पण नाना, सर्वेमध्ये तुम्ही नंबर 1 होता.
आजही आहे, आजही आहे, आजही गल्लीत गेल्यानंतर नाव लोकांना नानाच पाहिजे.
हा, आज
पण काय करणार त्याला?
तुम्ही कोणाला परोडा म्हणून त्यांना मतदान हे करणार की पक्षाचं काम? पक्षाचंच काम.
नाना, अगदी शेवटचा प्रश्न. आता तुम्ही करण्यात आलं होतं, आता तुमचा चान्स होता, तरी पण आता आपलं तिकीट कापल्यानंतर स्मिता वाघ यांना देण्यात आलेलं आहे. पक्षाचा आपण गेले अनेक दिवसापासून कामाला म्हणजे कुठल्याही पदाला किंवा कुठल्याही या गोष्टीला कार्यक्रमाला आपण उपस्थित होते आणि आता ज्यावेळेस उद्धव ठाकरे गटांनी जाहीर केल्यानंतर आपली पहिली बैठक या ठिकाणी उपस्थित होते.
असं काही नाही, मी प्रत्येक कार्यक्रमाला भाग घेत होतो, प्रदेश का मिटिंगाला पण जात होतो किंवा केंद्रामध्ये केंद्राने जी जबाबदारी दिली निवडणुकीच्या वेळेस ती निवडणुकीची जबाबदारीसुद्धा मी पार पाडलेली आहे. आणि आता निवडणूक आहे असं म्हणून नाही, गिरीश भाऊंनी मला सांगितलं होतं भेटण्याकरता, म्हणून आज भेटायला आलो होतो. आमची काही चर्चा झाली, ती चर्चा खुलेआम करण्यापेक्षा तुम्ही नेत्यांशीच चर्चा करा, या विषयावर मी तर काही बोलू शकत नाही.
नेमकी कुठल्या
ठीक आहे, पक्षश्रेष्ठींना किंवा वरिष्ठांना काही वाटत असेल, एखाद्या वेळेस आपल्यापेक्षा तुल्यबळ उमेदवार त्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवारी बदलवण्याचा अधिकार त्यांना आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे, पण ज्या पक्षाने 10 वर्षापर्यंत आपल्याला दोनदा खासदारकी दिली, दोनदा त्या पक्षाच्या माध्यमातून आपण खासदार राहिलो आणि एका रात्रीत कुठला पक्ष बदलवणं ना हे आपल्या रक्तात नाही आणि मला काही योग्य वाटलं नाही. मलासुद्धा ठाकरे गटाची बऱ्याच वेळेस ऑफर होती, परंतु पक्ष बदलवणे हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं.
आता तिकीट दिलं तर तुम्हाला काय वाटतं?
आता कोण तिकीट देणार?
<laughs>
तिकीट फायनल झालंय,
दोघांचे तिकीट
नाना, स्मिताताईंचा प्रचार करणार तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात का मग?
आता जे पक्ष जे जबाबदारी देतील, नेते जबाबदारी देतील ते करावं लागणार आहे काम.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.